Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
नमस्कार, मी छाया आणि आत्ता आपण आलेलो आहोत वाशीमध्ये. मराठा आंदोलकांची इथे पार्किंगची सोय वाशीच्या परिसरामध्ये करण्यात आलेली आहे. अनेक वयोवृद्ध आंदोलक सुद्धा इथे आपल्यासोबत उपस्थित आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नेमके ते कुठून आलेले आहेत आणि काय नेमकी परिस्थिती आहे, त्यांना काय काय अडचणींना सामोरे जावं लागतं इथपर्यंत येण्यासाठी. काका, काय नाव आपलं आणि काय वय किती आहे?
वय 70. दामोगाडे नाव आहे.
कुठून आलायत?
बीड जिल्हा, गेवराई तालुका आहे.
काय करता गावी? शेती?
शेती शेती.
पोरं किती आहेत?
2.
पोरं काय करतात?
एक 12वीला आहे, एक 14वीला आहे.
का पाहिजे आरक्षण?
का ते काय जी वसंती असेल त्यांना आम्हाला जे लागत समजा नोकरी फेकरी लागायचं कोणतं काय जे आधी एक माझं काय शिक्षण नाही एवढं माझं एवढं काय.
पोरं शिकतात का?
हो, पुरं शिकते हो. आरक्षणाची गरज आहे आम्हाला. कोणत्या घर बा आम्हाला आरक्षण द्या आरक्षण. एक तर लांब यायची काम त्यासाठी आम्ही आलोच ना. आरक्षण लवकर लवकर द्यायला पाहिजे आरक्षण.
कधी आलेत तुम्ही? किती दिवसांपासून इथं?
आम्ही आलो, 7 दिवस झाले आम्ही आलो.
7 दिवस.
हो.
कसे आलेत आणि कसे आलेत?
हा, 2 टेम्पो आले तर ट्रक आली एक.
पण जेवणाची वगैरे काही सोय नव्हती इथे, मग कसं केलं तुम्ही?
मग आता हे आमचे कोण लोक आणले तसे जेवण आणलेत ना. हो, पहिले दिवशी ते जेवण असते.
काका, कुठून आलायत?
मी आलो परभणी, गंगाखेड तालुका, गाव धारासूर, राजभाऊ भानदासराव कदम. आम्ही इथं आलो आधी त्या दिवशी आलो, त्या दिवशी पूर्ण दिवसभर आम्हाला पाणी जेवणाचं सोबत आणलेलं काही खाल्लं, पण त्या दिवशी पाऊस बी होता. पण त्याच्यानंतर आम्ही गावाकडं सगळ्यांनी फोन हे ते करून मागून पुन्हा आलं. जवळपास 200 ते 300 वाहनं आता आमच्या इथं जेवणाची व्यवस्था घेऊन आलेली आहेत. पूर्ण एरियामध्ये वाटप चालू आहे, सगळे आता समाधानी आहेत, त्याच्याबद्दल काही अडचण नाही. पण मुंबईमध्ये त्या मुंबईकराला आमची व्यवस्था करायची होती, पण Devendra Fadnavis सारख्या माणसानं त्याच्यावर बळजुबरी केली आणि बळजुबरी करून हे सगळं हॉटेल हे ते बंद पाडले, म्हणजे बंद करायचे आदेश दिले, म्हणून त्या लोकांना बंद करावं लागलं. त्याला सरकारच्या पुढे त्याचं काय चालणार आहे, अशा पद्धतीनं ते हे झालं. नाही तर आम्हाला कुठलीही अडचण मुंबईकर येऊ देत नव्हते एवढं हे.
आजोबा, कुठून आलेत? काय नाव आपलं?
बीडवर ना, बेलखंडी पाठवता. हां, ऊस तोडताना कामगारासाठी जात असतो.
ऊसतोड कामगार आहेत तुम्ही?
हा, ऊसतोड कामगार. तर जेवण नव्हतं म्हणून काल जेवण घेऊन आलतो. शेवटी झोपण्याची ह्याची खूप परेशानी. आणि
कधी काल आले का तुम्ही आणि येताना जेवण घेऊन आले?
होय, जेवण घेऊन आलोय की काल जेवण घेऊन आलो. पण काय बा, आम्ही रात्री बघितलं काय लोकांचे हाल, काय परिस्थिती, किती अवघड आहे. शासनाने त्याची दक्षता तरी घ्यायला पाहिजे कमीत कमी. हा, ते पुढचे बात पुढं काही होईल, पण शासनाने हे तरी बघायला पाहिजे का नुसते मतच घेऊन ते मोकळं व्हायचंय का? त्याची दक्षता जनतेचे आई बाप कोण? शासन आहे. शासनाने त्याचा निर्णय काहीतरी सोडायला पाहिजे का नाही? हा, ह्या मुद्द्यावर चालायला पाहिजे.
अहो, सगळंच एकेला हे जनता काय कुठं काय वाऱ्याने सोडायची काय, असं नाही पाहिजे. ऊसतोड कामगार आहेत, त्याच्यामुळं आम्ही ह्या जनतेचे समजा काहीतरी हे त्यांच्या पोटा पाण्याची जरा काळजी घेतली, महिलांना भाकरी करून दिल्या, त्या आणल्या आम्ही, त्या त्यांना जीव घातलंय.
दाखवा संध्याकाळची व्यवस्था कशी आपली आता.
हे काय हे असं हे असं आहे बघा.
संध्याकाळची व्यवस्था आता जगण्यासाठी असं खावं लागते आम्हाला.
हा, हे जे हे असले आमचे काय का
बघा ही पुऱ्या त्या बामणाला काय माहित आहे, त्या फडणवीसला, त्या बामणाला काहीच माहित नाही.
बघा.
आम्ही बैल वाकतो, बामणाला वाकवाय काहीच वेळ लागत नाही हो. आम्ही शेतात 24 तास बैल वाकवतो, हत्तीसारखे जनावर वाकवतो. हे भटजीला काय नाही मागून खाणार. ह्याच्या बापानं तूप शेंगदाणे आमचेच खाल्लेलं आहे. त्याच्या अंगात रक्त आमचंच आहे, मराठ्याचंच आहे.
नाही, अजून पब्लिक लई आली साहेब, आतापर्यंत पब्लिक आलेली आहे मॅडम.
अजून काही चालत नाही. लक्ष्मीचा सण आहे मराठवाड्यात.
परत अजून पब्लिक निघालेली आहे गावाकडून, ते बी नुसती निघाय नाहीत.
आता
अजून राशन पाणी काय लागेल ते तुम्हाला म्हणले, परी घराकडे येऊ नका का, आम्ही पण यायला म्हणले.
त्या मुंबईत सदावर्ते सदावर्ते म्हणतात, काय सदावर्तेची लायकी आहे?
किती दिवस राहणार आहेत?
नाही नाही, आता ते आमचा निर्णय लागल्याशिवाय आम्ही निघणार
पर्यंत
आम्हाला आरक्षण देईपर्यंत आम्ही हटणार नाही इथून, कारण आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे.
नाही.
आमचे ओबीसी मध्येच आहे, बाकीचं आरक्षण उत्तर आम्हाला टिकत नाही, टिकणारही नाही ते आम्ही. म्हणून आम्हाला ते दिलेलं 10% आरक्षण मान्य नाही, आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे. आणि का आम्हाला गावाले पट्ट्या करून पैसा आदला काय करू, इथंच राहा म्हणले, मुंबईतच राहा, स्थळ टोकून राहा, बाकी काही नाही.
पण आरक्षणातून प्रश्न सुटतील असं तुम्हाला वाटतंय, पण सरकारी नोकऱ्यांमध्येही आता नोकऱ्यांचं प्रमाण कमी झालंय, जवळपास झालंय.
नाही, हे शासन आलं तेव्हापासूनच नोकऱ्याचं प्रमाण कमी केलं. आधीचं प्रमाण भरत्या
त्यांना नोकऱ्याचं प्रमाण कमी केलंय, आमच्याही गुंटावर जमिनी आलेल्या आहेत, आमचं काय नाही राहिलं.
आम्हाला तर काय
त्यांना असे केलं तर आम्ही असं करता, काहीतरी उपाय करावाच लागणार आहे ना. त्याने किती दिवस इथं ठेवले तरी आमचे शेत बी गेले, वावर बी गेले पाण्याला.
काय नाही, पाण्याने गेले असू.
आता काहीच नाही, इकडंच आम्ही राहणार आहोत. आता इथं एक एक रूम घेता आणि इकडेच राहणार आम्ही. यायला रूमा भेटतात, आम्हाला भेटणार काय? एवढं दिलं की बघा की मग सगळं भेटतंय आपल्याला,
मंत्रालयात घ्यायचो हो, मंत्रालयात ताब्यात घ्यायचं, मंत्रालयात राहायचं आराम. येडा का काय पुरा मंत्रालय फोडू ना, बुधवार गुरुवारी जाऊन राहू ना तिथं, आईस राहायचं तिथं.
तिथंच राहायचं आता.
चेट जाऊन बसायचे का? किती दिवस चेट जाऊन घ्यायचे? चेट जाऊन घ्यायचे नाही, आता आपल्या हक्काचं घ्यायचं. जय भवानी, जय शिवाजी. भीक नको हक्क हवा.
राजे छत्रपती शिवाजी महाराज की. एक मराठा आरक्षण आपल्या हक्काचं कोण म्हणतं देत नाही.
आजोबा कुठून आलायत आजोबा?
मी फरकंडा, पालम तालुका, जिल्हा परभणी या ठिकाणाहून आलेलो आहे. मी मनोजदादासोबत सतत राहिलेला आहे. ज्या मनोजदादाच्या वेदना आहेत, एक दिवस उपाशी राहिल्याच्या नंतर काय होते याचे परिणाम अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहेत. Devendra Fadnavis ला उपास धरायचं कळतंय का? एक दिवस थोडं एवढं एवढं खायचं कळतंय का? पोटभर लागतंय. पण माझा दादा सतत 3 वेळेस उपाशी राहिलेला आहे आणि तेही 15-15, 20-20, 22-22 दिवस. याची कदर करावी, अन्यथा आम्ही मंत्र्याला घेराव घातल्याशिवाय राहणार नाहीत. एवढे बोलून माझे 2 शब्द संपितो. जय क्रांती, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं देत नाही.
घेतल्याशिवाय राहत नाही.
तर आरक्षण दिलं नाही तर मंत्रालयही ताब्यात घेऊ असा इशारा मराठा आंदोलकांनी दिलेला आहे. छाया काविरे, वाशी.